हॅलो स्टुडंट्स, आपण आत्ता काही अशा प्रोवर्ब्स बघणार आहे की ज्या एक्झामला कंपल्सरी येतात म्हणजे येतातच. तर अशा 5 प्रोवर्बचे अर्थ मी तुम्हाला इथे सांगणार आहे, लक्षात ठेवा ते. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. आणि माझं नाव आहे सपना टीचर, मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे इथून आहे. So friend in need is friend indeed या म्हणीचा अर्थ आहे संकटकाळी जो मदत करतो तोच खरा मित्र असतो, या म्हणीचा अर्थ आहे. आता पुढची म्हण आहे well begun is half done, या म्हणीचा अर्थ लिहूयात. चांगली सुरुवात म्हणजे अर्धे काम झालेच. पुढची म्हण आहे No pains no gains, याचा अर्थ आहे कष्टाविना फळ नाही. पुढची म्हण आहे Necessity is the mother of invention, गरज ही शोधाची जननी आहे. आणि या पुढची म्हण आहे All that glitters is not gold. आता याचा अर्थ आपण इथे लिहिणार आहोत, जे चकाकते ते सोने नसते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कुठलाही प्रोवर्ब हवे असेल तर कमेंट करून सांगा. धन्यवाद.